हॅलो, नमस्कार मंडळी, राम राम. मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त मस्त अशी देवपूजा झाली आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि कसं आहे, आज आपल्या बाळकृष्णाचे अभिषेक पण करायचं होतं, आंघोळ घालायची होती सगळ्या देवांना. मस्त अशी आंघोळ घातली. परत
करा, करा, मयंक, कर.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
कर ना.
हरी रामकृष्ण हरी जय हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
आणि कसं आज मुलांच्या शाळेत कार्यक्रम होता. आमची चाऊ पण रुक्मिणी झाली होती, दिंडी होती त्यांची शाळेत. सकाळ सकाळी कसं सकाळी गेलो होतो लवकर, देवपूजा करून गेलो होतो लवकर. त्यांना सकाळीच बोलवलं होतं, 7-7:30 वाजता गेलो होतो. मग दिंडीला त्यांच्या जाऊन फिरून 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 तर चाऊ आमची थकली होती, पाय दुखलेले करलेले म्हणलेली. मग मला भूक लागली, भूक लागली म्हणले. मग ती पण काय खाल्ली नव्हती, पिली नव्हती, तशीच सकाळ सकाळ गेली होती. मग सकाळ तसंच गेल्यामुळं काय केलं आम्ही, मग आल्या आल्या गपमन मी आता सकाळी शाबू रात्रीच्यालाच भिजू घातलं होतं. मग आता चला बाई म्हणलं, शाबू तर फिरवून द्यावा, शाबू फिरवून द्यावा म्हणून मी काय केले, अगोदर शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाण्याचं कूट नव्हतं शाबूसाठी. शेंगदाणे भाजून घेऊन शेंगदाणे थंड व्हायला ठेवले. मग थोडेसे शेंगदाणे असं रात्रीच्याला पण मी भिजू घातले होते. मग ते शेंगदाणे हे बघा, असं एक मिरची चिरून तेलामध्ये टाकून मी असं त्याला वाफवून घेतले. तुम्ही एक आधी शिट्टी पण काढून घेतलं तर कुकरला चालते. मस्त असं आपलं शेंगदाणे मस्त लागते ते खाली. असं कसं आता आपल्याला शिजवलेले उकडलेले शेंगा मार्केटमध्ये भेटतात ना, तसे ते पण लागतात मस्त खायला, उपवासासाठी चांगलं. मग असो, मग ते झाल्यानंतर काय केलं, आता सगळं ते साईडला काढून ठेवले, उतरून ठेवून मग आता भूक लागली म्हणलं तर मग बटाटा पण किसून मी काय शिजायला ठेवलं नव्हतं, घाई झाली होती. घाई झाल्यामुळं उकडून बिकडून काय शाबू घेतला नव्हता, काही नाही. मग तसंच आला येऊन तनिष्का गप माय, गप मारून गप, दिदीला गप. आले येऊन मग तसंच आज हे केले मी, बटाटा छिलून बटाटा शिजायला टाकले. बटाटा शिजला, मी मिरची तेलात टाकून तळून घेतली. तिला लई घाई घाई मला भूक लागून नुसतं एकुळी झाली होती. तिला फिरून चौकड जरा जास्ती फिरणं झालं होतं ना, त्याच्यामुळं हैराण झाली होती. हैराण झाल्यावर मग आता भूक लागून वैतागल्यासारखं केली ते म्हणून गप म्हणा चला तर म्हटलं करून शाबू द्यावं नाश्त्याला लेकराला आणि खाते का ते. मग आता कसं लवकर पण उठली ती ना, नाही तर लवकर उठत नाही तिनं, लवकर उठत नाही, जास्त वेळ झोपते. शाळा उशीर असते तिची, 11:45ला शाळा असते, त्याच्यामुळं ती जास्त वेळ झोपते, उठत नाही लवकर. मग आज लवकर उठणं झालं तर लवकर उठणं झाल्यामुळं का तिचं हेच झालं नव्हती, नीट झोप झाली नव्हती, त्याच्यासाठी मग तिला झोप येत होती. मग का खाल्ली, आबडधोबड खाल्ली, थोडंसं खाऊन झोपली. मग केलेलं मी सगळं जे काय आहे ते प्रसादाला काढून घेतले अगोदर, प्रसादाला काढून घेऊन मग देवाला प्रसादाला ठेवले. प्रसादाला ठेवून चल बाई म्हणलं तुला खायला देते म्हणून तिला तसं खाण्यासाठी खायला द्यायला गेले. आमची चाऊसोबत तनिष्का पण उपासच झाला, आमच्या लहान बाळाचं पण तनिष्काचं पण. आज सगळ्यांचं कसं दिंडी असल्यामुळं सगळे बघायला गेल्यामुळं काय खाणं नाही पिणं नाही, उपवासच झाला सगळ्याचं. आषाढी एकादशी पावली आम्हाला, पांडुरंग पावले म्हणायचं. त्याच्यासाठी मग सगळ्याच मस्त असं एकादशीचा व्रत झाला, उपवास झाला. हे बघू शकता, असे मी वाफवून घेतले मस्त असे, जरा चांगलं थोडा वेळ वाफवून भिजू घालायचं रात्रीच्याला मिठाच्या पाण्यामध्ये. रात्रीच्याला मिठाच्या पाण्यामध्ये भिजू घातलं ना, मग सकाळच्याला सगळं त्याचं पाणी बिणी नितळून काढायचं. पाणी नितळून 2-3 पाण्यानं स्वच्छ त्याला जरा चोळून धुवायचं, धुतलं ना मग सगळं ते काय जाते गेल्या. मग आपण असं एखादी मिरची टाकून घ्यायची, एखादी मिरची टाकून घेऊन थोडासा मागं पुढं झाला व्हिडिओ समजून घ्या. मग हे असं हे करून एक मिरची टाकायचं. तुमच्याकडं जिरे चालत असतील उपासाला तर तुम्ही जिरे पण टाकून घेऊ शकता. आमच्याकडे जिरे चालत नाही, मी जिरे बिरे काही खात नाही. शाबूला पण जिरे टाकत नाही आणि ह्याला पण नाही जिरे टाकलं. त्याच्यामुळं मग मी असं साध्या सोप्या पद्धतीनं करते. हे बघा, बघू शकता असं तुम्ही मस्त. मग कसं आहे, आमच्या चाऊच्या दिंडीला जाण्यामुळं आमचा जरा व्हिडिओ मागं पुढं झाला, घाईघाईनं तिला भूक लागल्यामुळं केल्यामुळं. मग आजचा ब्लॉग माझा कसा वाटला काय नाही तुम्हाला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवे असलं तर सबस्क्राईब करा, जुने असेल तर लाईक कमेंट करत जावा. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.